नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. दिनांक एकोणीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी चिखली येथे धक्कादायक घटना. चिखलीत आमदाराच्या गाडीने युवकाला उडवले, गंभीर जखमी कोमात, परिसरात संतापाची लाट. राजकारण्यांच्या गाड्यांचा बेफाम वेग पुन्हा एकदा निरपराध नागरिकावर काळ बनून आला आहे. चिखली शहरातील पानगोळे हॉस्पिटलसमोर आज सकाळी घडलेल्या भीषण अपघातात कृष्णा नंदू लष्कर, वय पंचवीस, राहणार गौरक्षणवाडी, चिखली, हा तरुण गंभीर जखमी होऊन कोमात गेला आहे. ही दुर्घटना अमरावती विभागाचे शिक्षण आमदार किरण सरनाईक, राहणार वाशिम, यांच्या इनोव्हा गाडीने घडवली आहे. घटना आज सकाळी सुमारे दहा वाजता घडली. कृष्णा रस्त्याने पायी जात असताना अचानक आमदारांच्या गाडीने जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की कृष्णा काही फूट दूर फेकला गेला. नागरिकांनी तत्काळ धाव घेत त्याला रस्त्याच्या कडेला हलवले. अपघातामुळे काही क्षणांसाठी परिसरात भीतीचे व संतापाचे वातावरण निर्माण झाले. घटनेनंतर आमदार सरनाईक यांनी स्वतः जखमी कृष्णाला उचलून त्यांच्या गाडीत बसवले आणि तातडीने चिखली येथील जवंजाळ हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनी प्राथमिक उपचारानंतर कृष्णाची प्रकृती गंभीर असल्याचे सांगत पुढील उपचार सुरू ठेवले आहेत. सध्या तो कोमात असल्याने त्याच्या जीवाला धोका असल्याचे सांगण्यात येत आहे. आमदार सरनाईक हे बुलढाण्यातील माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेटीसाठी जात होते. मात्र या अपघातामुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक नागरिकांनी राजकारण्यांच्या गाड्यांचा वेग मर्यादित ठेवावा, अशा अपघातांची जबाबदारी निश्चित करावी आणि पीडितांना न्याय द्यावा अशी जोरदार मागणी केली आहे. दरम्यान, चिखली पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. अपघात प्रकरणी आवश्यक ती कायदेशीर कारवाई केली जाईल, असे पोलिसांनी सांगितले.